नमस्कार, मी Abhishek Rahalkar, म्हणजेच स्टार प्रवाहावरच्या halad rusli kunku hasla या मालिकेतला दुष्यंत. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना आमच्या सेटची सफर घडवणार आहे. मग चला सुरू करूयात. माझ्या घरी म्हणजे दुष्यंत रांगणे पाटील किंवा रांगणे पाटलांच्या घरी शूटिंग आत्ता चालू आहे, त्यामुळे आपल्याला तिकडे एंट्री देत नाहीत आत्ता. त्यामुळे आपण कोल्हापुरेंच्या म्हणजेच कृष्णाच्या घरापासून सुरुवात करूयात. इकडे आत आल्या आल्या बघा, इकडे छान गोठा आहे, तुळशी वृंदावन आणि हे सगळं इथे, कारण चूल आहे त्यांच्या घरात, तर सरपण वगैरे ठेवलेलं आहे छान. आता इथे आज नेमकी स्वाती नाही आहे आमची, नाहीतर तुम्हाला तिला पण भेटवलं असतं. इकडे गौऱ्या, पाण्याचा बंब, हे पहिल्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की इकडे सगळा त्यांचा सीन घडला. हा जू आहे बैलांचं, बैलगाडी त्यांची, कोल्हापुरांची बैलगाडी आहे. आणि इकडे आतमध्ये हे तुम्हाला माहीत असेल बऱ्याच लोकांना, ह्याला इरलं म्हणतात, म्हणजे रेनकोट आहे जुन्या काळातला असं आपण म्हणू त्याला, किंवा गावाकडे अजूनही वापरला जातो. बऱ्याच ठिकाणी आता प्लॅस्टिकचं पण मिळतं ते, पण हे प्रॉपर ह्याच्या बांबूच्या वगैरे ह्याच्यापासून तयार केलेलं इरलं आहे. या माझं घर नाही तरी welcome. <laughs> तर हे कृष्णाचं लाईट आपण बघूयात आहेत का? नाही, कोल्हापुरांनी वीज बिल भरलेलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडे लाईट नाहीत. पण हे त्यांचं घर आहे. हे बघा, हे छोटंसं इथे देवघर आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे एक छोटीशी, तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे त्यांची चूल आहे, ही छान पितळ्याची भांडी. हे आपण बाहेर जे बघितलं सरपंच याच्यासाठीच आहे, चुलीवरती स्वयंपाक होतो यांच्या घरी. आणि हे शिंकाळ, अरे बापरे, मी पण स्वतः पहिल्यांदाच बघितलंय. <laughs> हे शाळेत पूर्वी, आता माहीत नाही, आमच्या शाळेत ते हस्तकला नावाचा एक विषय असायचा, ते त्याच्यात शिकवायचे करायला. कृष्णाच्या ज्या गोष्टी असतात ना, कृष्ण फोडून त्याच्यातनं दही किंवा लोणी खातो फोडून, ते वरती लटकवलेलं. इकडे काय आहे माहीत नाही. ऐ ऐ ऐ, ही त्यांची आणखी एक खोली. इकडे अजून शूट झालेलं नाही, त्यामुळे आत्ता जे बाकीचं सामान आहे, ह्या पेट्या आहेत कॉस्ट्युमच्या असतील, मेकअपच्या वगैरे, ह्या सगळ्या इथे ठेवलेल्या आहेत. जसं जी खोली लागेल ते परत बिचारे सगळं हलवतात, इकडे शूट करतो, मग परत इकडे आणून ठेवतात. <laughs> इकडे मला पण माहीत नाही, मी तुमच्यासोबत पहिल्यांदाच इथे फिरतोय या घरात.
हा मागचा भाग मी पाहिला नव्हता. त्या दिवशी तुम्ही आपल्या काय पहिल्या एपिसोड नाही, ॲक्च्युली प्रेस कॉन्फरन्स जी होती तेव्हा बाहेर आपण म्हणजे तुम्ही जर आमचा बघितला असेल, आम्ही जे डान्स वगैरे आम्ही केला होता तो इथेच बाहेर आम्ही केला होता. तुम्ही तेवढाच भाग बघितला होता. इकडे ही पण एक खोली आहे. फ्रीज हा कोल्हापुरांचा नाही हा, त्यांच्या घरात एवढी श्रीमंती नाही. आणि इकडे मागे या एक छोटीशी विहीर आहे. इथे सेटवरती एक विहीर आहे खरी, पण ही शूटिंगसाठी तयार केलेली छोटी विहीर आहे. ही केवढी खोल आहे बघा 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 बघा. <laughs> विहीरला पण झाड आलंय. ही दिसायला बाहेरनं एकदम छान दिसते, पण ऑब्व्हियसली शूटिंगसाठी आहे, खोटी आहे. सो हे आता समोरासमोर आहे, त्यामुळे यांच्या घरातनं जेव्हा हा अँगल लागतो तेव्हा ही भिंत दिसते मागे. नांगर आहे तिचा. ही सगळी कृष्णाची कुदळ फावडं आहे. इकडे नांगर आहे, तिची इंटरनॅशनल गाडी आहे. इकडे बाय शेणाच्या गौऱ्या वगैरे थापलेल्या आहेत आणि ह्या <laughs> परमनंट गौऱ्या आहेत, कारण ते खिळ्यानी थापलेल्या आहेत, खिळ्यानी ठोकलेल्या आहेत. तर हे आहे कोल्हापुरेंचं घर, म्हणजेच आपल्या कृष्णा कोल्हापुरे आणि फॅमिलीचं घर. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता याच्यापेक्षा खूप भारी घर म्हणजे आमचं रांगणे पाटलांचं घर तुम्हाला मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.